नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आरोग्य भरती विभाग जी परीक्षा झालेली होती दोन हजार चोवीस, आरोग्य सेवक पन्नास टक्के या संदर्भात New Update आलेली आहे, त्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. यामध्ये जे एक्झाम झालेली होती दोन हजार तेवीस चोवीस मध्ये, या एक्झाम मध्ये निकाल लागलेला आहे, परंतु आरोग्य सेवकांची अजूनही जॉईनिंग आलेली नाहीये. सर्वात जास्त जे इमर्जन्सी पोस्टिंग आहे ते डिपार्टमेंट आहे आरोग्य विभागाचं. या जर डिपार्टमेंटमध्ये जर पोस्टिंग जर मिळत नसेल तर त्याविषयी आपल्याला जो स्टे आहे त्यासाठी प्रयत्न करायचा आहे, तो उठवण्यासंदर्भात शासनाला निवेदन सादर करायचं आहे. याकरिता आपल्यासोबत डबल अकॅडमी पुणे नेहमी सोबत असणार आहे. यामध्ये अगोदर जे New Update आलेलं आहे ते पाहण्या अगोदर अकॅडमीमध्ये जे बॅच स्टार्ट झालेली आहे त्याविषयी आपण बघूया. Anganwadi supervisor fast track revision batch I C D S व संगणक विषयासहित लॉन्च करण्यात आलेली आहे. अगदी कमी शुल्कामध्ये तुम्हाला आठशे अठ्ठ्याऐंशी रुपयामध्ये ही बॅच जॉईन करता येणार आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच जे New Update आहे त्याविषयी आपण बोलणारच आहोत. यामध्ये कोर्टाच्या कचाट्यात अडकली आरोग्य सेवकांची भरती. यामध्ये त्यांनी दोन वर्ष झाले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे काही मान जिल्हा परिषदेचं आरोग्य विभागाचं, परंतु बरेच दिवस झाले ही प्रोसिजर लांबणीवर पडत आहे. याकरिता आपल्याला प्रयत्न करणे गरजेचं आहे. आता हे ग्रुप सी झाले, तुम्हाला ग्रुप बी करिता पण ज्या नवीन जाहिराती येत आहेत याकरिता पण अभ्यास करायचा आहे. याच्यापेक्षा वरच्या पोस्टसाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करणे गरजेचं आहे. याकरिता तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची गरज आहे किंवा आता जे काही विद्यार्थी लागलेले नाहीयेत आरोग्य सेवक आरोग्य सेविका म्हणून ज्या महिला लागलेल्या नाहीयेत त्यांनी पण परत अभ्यासाला लागायचं आहे. नवीन नवीन जाहिराती येत आहेत, महानगरपालिका असेल किंवा आरोग्य विभाग जिल्हा परिषदेचे पण, त्यानंतर तलाठी भरती असेल, याकरिता पण आपल्याला अभ्यासाला सुरुवात करायची आहे. यामध्ये बघूया आपण काय जी अपडेट दिलेली आहे त्याविषयी. कोरोनासारख्या भस्मासुराने दोन हजार एकोणीस वीस मध्ये जे संपूर्ण भारताला गारद केले होते, लाखो लोकांचे बळी गेले, अर्थव्यवस्थेला हजार हादरा बसला. त्या कठीण काळामध्ये महत्वाचे विभाग जीवाचे प्राण लावून लढले, त्यामध्ये ते म्हणजे आरोग्य विभाग, पोलीस प्रशासन आहे. आरोग्य विभागामध्ये ग्राउंड लेवलवर ज्यांनी स्वतःचं आयुष्य खर्च केलेलं आहे, स्वतःच्या आयुष्याची पर्वा न करता नागरिकांच्या आरोग्यासाठी झटले ते आरोग्य सेवक यांनी किती महत्वाच्या भूमिका बजावलेल्या आहे ते संपूर्ण देशाला माहित आहे. पण जिल्हा परिषदेमधील आरोग्य सेवक पदांची भरती प्रक्रिया दोन हजार एकोणीस पासून अडकलेली आहे. खूप व्यत्यय आल्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये ही भरती प्रक्रिया पूर्ण झाली आहे. निक पूर्ण झाली, निकाल लागला आणि सव्वीसशे आरोग्य सेवकांना नियुक्ती मिळणार त्या अगोदर काही मुलांनी मार्गदर्शक सूचनेवर आक्षेप घेतल्यानंतर न्यायालयाने त्या पदभरतीला आरोग्य सेवकांच्या नियुक्तीला स्टे दिला आणि आरोग्य सेवकांची नियुक्ती रखडली आहे. याकरिता आपल्याला काय करता येणार आहे? परत आज काय झालेलं आहे, जो नवीन विषाणू येत आहे चीनमधनं, ज्याचं नाव आहे एच एम पी व्ही विषाणूचा धोका लक्षात घेता आरोग्य सेवा संचालनालय पुणे यांनी तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्व जिल्हा परिषद आणि आरोग्य सर्व जिल्हा रुग्णालयाला निवेदन सादर केले आहे आणि आवश्यक सूचना पण दिल्या आहेत. यामध्ये पण महाराष्ट्रापुढे भविष्यात अशा संकटासाठी लढायला सैनिक गरज असणे गरजेचं आहे. आरोग्य विभागामध्ये जे आरोग्य सेवक आहे, आरोग्य सेविका आहेत, ज्या महिला आहेत, त्यांच्याकरिता जे परीक्षा झालेली आहे दोन दोन तीन तीन वर्ष झाले विद्यार्थी जॉईनिंग पासून दूर आहेत, त्यांना लवकरात लवकर जॉईनिंग मिळायला पाहिजे असं आपण या मताचे आहोत. आरोग्य सेवक पाहिजे तसेच घरी बसलेले आहेत, या आरोग्य सेवकांना लवकरात लवकर जॉईनिंग मिळणे गरजेचं आहे. यासाठी शासनाने गांभीर्याने विचार करावा. तसेच न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जर काही भरती जर ही भरती अशीच रखडून जर राहिली तर नागरिकांच्या आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होणार आहे. कारण ग्रामीण भागातील आरोग्य सांभाळण्याची, लसीकरणाची, सर्वेक्षण, नागरिकांना मार्गदर्शन करण्याची जबाबदारी ही आरोग्य सेवकावर आहे. पाच वर्षापासून जवळपास सव्वीसशे जागा खाली राहणे दुर्दैव आहे. या आवश्यक सेवेसाठी शासनाने न्यायालयीन अधीन राहून उपाययोजना कराव्यात, तसेच लवकरात लवकर आरोग्य सेवकांना नियुक्ती करावी अशी विनंती विद्यार्थ्यांमार्फत करण्यात आलेली आहे. तसेच आपण डबल अकॅडमी पुणे मार्फत पण हे निवेदन आरोग्य विभागाला सादर करणार आहोत. विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी नेहमी आपल्या अकॅडमी तत्पर असणार आहे. तसेच तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांचा अजून सिलेक्शन म्हणजे काही मार्कांनी सिलेक्शन राहिलेलं आहे त्यांच्याकरिता पण आरोग्य विभागामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये दहा तेरा हजार पदाची मेगा भरती होणार आहे. तसेच जिल्हा परिषद भरती असेल, विविध नगर परिषद, विविध विभागामध्ये या जागा निघणार आहेत. त्याकरिता तुम्हाला परत अभ्यासाला सुरुवात करायची आहे, कारण या दोन हजार पंचवीस हे शेवटचं वर्ष असणार आहे. त्यानंतर दोन हजार सव्वीस पासून एमपीएससी मार्फत पदभरती घेतली जाणार आहे. त्याकरिता अकॅडमीमध्ये नवीन वर्षानिमित्त पन्नास टक्के ऑफर चालू आहे. यामध्ये अंगणवाडी सुपरवायझर, आयसीडीएस विषयासहित, त्यानंतर स्वच्छता निरीक्षक असेल, एएनएम जेएनएम बॅच म्हणजे नागपूर महानगरपालिकेमध्ये भरती निघालेली आहे, पशुसंवर्धन आहे, मनपा बॅच आहे, टेट जे शिक्षक भरती होणार आहे दोन हजार पंचवीस याकरिता टेट एक्झाम, त्यानंतर आयसीडीएस आयुक्तालय, महिला व बाल विकास विभाग, समाज कल्याण विभाग बॅच आहे, त्यानंतर लेखा कोशागार आणि वनरक्षक पदाची जी दोन ते अडीच हजार पदाची भरती होणार आहे, त्याकरिता आतापासूनच तुम्हाला अभ्यासाला लागणे गरजेचं आहे. याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, किंवा डबल अकॅडमी या नावाचं तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन ऍप डाउनलोड करू शकता, ऍप मधनं पण तुम्ही बॅच जॉईन करू शकता. तसे आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. तसे जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांचे.